ओमा, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ कुठे घेतली?
हं? रायरेश्वर.
रायरेश्वरावर घेतली.
हं.
तेव्हा शिवाजी महाराजांचं वय किती होतं?
सोळा.
सोळा वर्ष.
हं.
आणि कुणाबरोबर घेतली? कोण कोण होतं शिवाजी महाराजांबरोबर?
त्यांचे मित्र होते.
त्यांचे मित्र होते.
हं.
हा, आणि कुठं घेतली, कोणत्या मंदिरात?
रायरेश्वर.
हा, रायरेश्वराच्या मंदिरात. कशासमोर?
महादेवाची पिंड पिंडपशी उजव्या हाताची करंगळी कापलेली होती.
हम्म. उजव्या हाताची करंगळी कापली होती.
हं.
कशी कापली होती? नीट दाखव, नीट दाखव, कशी कापली?
अशी.
अशी कापली काय?
हं.
कशाने कापली?
तलवारीनं.
तलवारीने कापली.
हं.
हा, आणि कुठं महादेवाच्या म- पिंडीसमोर घेतली का?
हं.
हम्म हम्म हम्म. तू जाणार का मग तिकडे रायरेश्वरावर?
हं.
कधी जाणार आहे तू रायरेश्वरला?
मोठं झाल्यावर.
मोठं झाल्यावर जाणार आहे?
हं.
बर बर, आपण जाऊ का? तुला नेतो मी.
हं.
हा, रायरेश्वरावर नेतो तुला, रायरेश्वराचं मंदिर दाखवतो.
हं.
हा, तू बघितलं का मंदिर?
हं. नाही.
नाही, मी तुला नेतो. हा,
हं.
हम्म, चालतंय चालतंय.